महाराज की एक मराठा लाख मराठा. दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, जय शिवराय. आपण आहोत छत्रपती शिवाजी टर्मिनस स्थानकाच्या बाहेर आणि हे मराठा आंदोलक आहेत आपले. या बांधवांशी आपण चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार, नाव काय आपलं?
जय शिवराय. मी एक मराठा सेवक, धाराशिव जिल्ह्यातून तुळजापूर या नगरीतील ओम मांगे.
कसा तुमचा अनुभव आहे आता या दोन दिवस, आता आजचा तिसरा दिवस आहे आंदोलनाचा, कसा अनुभव आहे तुमचा मराठा आंदोलनाचा?
आमचे आदरणीय संघर्ष योद्धा दैवत मनोज दादा जरांगे पाटील हे सतत गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून लढत आहेत हे यशासाठी. परंतु काही आता सध्या दोन वर्षापासून लढत असेल. गेल्या वेळेस मी मुंबईला हाक दिलती, मी गेल्या वेळेस आलो नाही, परंतु ह्या वेळेस आलो. सत्तावीस तारखेपासून ते आजपर्यंत मी या दादासोबत आहे. पण एक मला सांगावीशी वाटते सरकारला, सरकार आम्ही मराठे आहोत, आम्हाला एवढा अपमानाचा एवढा दडबडदरीचा वापर करून घेऊ नको. अरे आम्ही जेव्हा एकोणतीस तारखेला तुझ्या मुंबईमध्ये पोहोचलो, सरकारचं काय फक्त मुंबईचं नाही, विदाऊट जातीच नाही, आम्ही काय मराठे काय बाहेरील नाहीत कुठल्या प्रदेशातील, आम्ही आमचा बी हक्क मराठ्याचा आहे मुंबईमध्ये. तू आम्हाला अशी वागणूक देऊ नको. कारण की अरे सरकार, आम्ही जेव्हा आंतरवालीमध्ये आंतरवालीला निघाल्यापासून आम्हाला धावपळीमध्ये येताना कुठलीही अडचण आली नाही प्रवासामध्ये, पण इथं जेव्हा आल्यानंतर काही बांधवांना तू खाऊ गल्ल्या बंद केल्या. सरकारने देवेंद्र फडणवीस साहेब, आम्ही मराठे आहोत, आमचा काय समाज काय अल्प अल्पसंख्याक नाही, सहा कोटी मराठे आहोत. तुमच्या मुंबईमध्ये आल्यानंतर तुम्ही संडासाला आमचे संडासाचे कुलप लावता, बंद करता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याच्या मुंबईच्या वेशीवरून तुमची काय पोच आम्हाला काय पोचवत नाहीत, पण जे आमचे मराठी बांधव, समाज बांधव एखाद्या खेड्या गावातून जेव्हा आम्हाला अन्नाची भाकरी, भाकरीचा गाठोडं, चटणी, बेसन भाकरी आल्यानंतर तुमच्या वेशीवर अडवता, काय हा फालतूपणा लावलाय? एवढं बी आम्हाला अंतकरणातून तुम्ही पाहू नका. मराठा जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत मराठ्याचा अंत पाहू नका. तुम्हाला सरकारातील सर्व मंत्र्याला, शासनाला एकच सांगतो, आम्ही मुंबईला आलोत, आम्ही काय तुमच्या बायका मागत नाहीत किंवा तुमच्या काही आरक्षणाचे पैसा बिसा मागत नाहीत. आमच्या हक्काचं ओबीसीतून आरक्षण, मराठा हा कुणबीच आहे, सगळे सोयऱ्याची मान्यता करावी. आणि दुसरी गोष्ट म्हणल्यानंतर मला एक वाटतं, प्रत्येक आम्ही इथले शेतकरी बांधव आहेत, कुणाला शेती अशी नाही, पण तुम्ही काय आम्हाला खायला देत नाहीत काय, बाहेरून आणून देत नाहीत काय? आमचेच बांधव बाहेरनं काय पोट पोटासाठी भाकरी वगैरे घेऊन येतात हो, पण काही अत्यंत डोळ्यातून अश्रू येतात, तुम्ही अशी वागणूक देतात. आमची तळतळ तुम्हाला भेटेल. आम्ही बी कुणाच्या आईचं एक मुलगा आहोत. आमचे आई बाप आम्हाला फोन करून विचारतात की बाळा आरक्षण भेटलं का? काय सांगायचं आमच्या आई बापाला? ही परिस्थिती बघा, किती बांधव आहेत. तरी आम्ही आज तिसरा दिवस दादाचा उपोषणाचा असताना बी एकही बांधवांनी उग्र आंदोलन केलं नाही, गाड्या आडवं केलं नाही, संयम ठेवलेला आहे, कुठल्याही व्यक्तीचा नासधूस केलेला नाही.
संयम ठेवलेला आहे,
आम्ही
आणि करणारही नाही मराठा बांधव.
आम्ही करणार नाही. आम्ही शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. आमच्या रक्तामध्ये तसली बेईमानदारी नाही. म्हणून सांगतो सरकारला, जेवढे दिवस दादांना त्रास होईल तेवढे दिवस दादाचा आदेश न देता आम्ही रस्त्यावर उतरू. तुम्हाला काय करायचंय ते करून घ्यावे.
जय शिवराय. धन्यवाद मित्रा.
जय शिवराय.